मंत्रिमंडळामध्ये का वगळलं असेल तानाजी सावंतांना? मंत्रिमंडळामध्ये अब्दुल सत्तार का बाहेर ठेवलं? मंत्रिमंडळामध्ये ऐनवेळी धनंजय मुंडेंना का समाविष्ट केलं गेलं? मंत्रिमंडळात आज धाराशिव जिल्ह्याला काय मिळालं? मंत्रिमंडळामध्ये केसरकरांची काय अशी मोठी चूक होती? आणि सगळ्यात महत्वाचं, मंत्रिमंडळात छगन भुजबळांचं बळ कमी पडलं का? मंत्रिमंडळामध्ये आज बरेच दिलीप वळसे पाटलांसारखे जुनी जाणती माणसं आहेत, त्यांना का बाजूला ठेवलं? देवेंद्र फडणवीसांच्या मनामध्ये काय चाललंय? अजित पवारांना काय साध्य करायचंय? शिंदे साहेब किती नाराज आहेत की त्यांनी जवळच्या लोकांनाच घरी बसवलंय? मग संजय राठोडांना कशी काय संधी दिली? हे प्रश्न महाराष्ट्र विचारतोय. निवडणुकीमध्ये ज्यांचा पराभव झालाय, मग ते बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, अजून बरीच अशी मंडळी आहेत की जे महाराष्ट्राचा राजकीय वारसा खूप वर्षापासून चालवतात, फक्त निवडणुकीत पराभूत झाले म्हणून त्यांचा विषय संपलाय. तुम्ही संग्राम थोपटेंना जाऊन विचारा, 40-45 वर्षाची राजकीय कारकीर्द एका झटक्यात नवख्या माणसानं त्या ठिकाणी केली. लोकांना तुम्ही गृहीत धरत नाहीत म्हणून लोकांपासून तुम्ही लांब आहेत आणि म्हणून तुम्ही लोकांच्या कनेक्शन मध्ये नसल्यामुळं तुम्हाला मंत्रिपद दिली नसतील असा माझा समज आहे. अन्यथा तुम्ही जर भ्रष्टाचार केला असता, ED च्या तुम्हाला नोटीस आल्या असत्या, तिकडं त्या सरदेसाई साहेबांना मंत्री केलं शिंदे साहेबांनी. आहात कुठे जे ED च्या नोटिसांनी टेन्शन मध्ये असायचे? बऱ्याच लोकांनी विधानसभेला इकडून तिकीट नाही मिळालं तिकडं उडी मारली, तिकडून तिकीट नाही मिळालं इकडं उडी मारली, हे दोन्हीकडून नाही मिळालं तिसरीकडच उडी मारली, पण त्यांनी त्यांची जिरवून घेतली निवडणूक लढवायची. आज महाराष्ट्र कुणाच्या बाजूने आहे याचा विचार केला तर लोक विचार करतायत आमदारांच्या बाजूने असेल, आमदार विचार करतायत सरकारच्या बाजूने असेल, सरकार विचार करताय, जनतेने कौल दिलाय आणि जनता म्हणते आम्हाला जे पैसे दिले होते निवडणुकीच्या काळात तुम्ही मतदानाला, ते आम्ही खाऊन पिऊन दरमडुरुम झालो, आता आमच्याकडे काही नाही. ही अवस्था आहे आमच्या लोकांची. राज्यकर्त्यांनी जातीच्या, प्रवर्गाच्या किंवा भावनिक ह्याच्यावर आजपर्यंत तुम्हाला आम्हाला नाचवलं, नागवलं, पळवलं आणि हिनवलं सुद्धा. आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे, राजकारण अशा पद्धतीनं आहे जिथं भुजबळांना जशी किंमत नाही, तानाजी सावंतांना जशी किंमत नाही, किंवा ज्यांच्यावर नवीन काही जबाबदारी दिली जाईल म्हणून मुनगंटीवारांनी अशी काय चूक केली होती?
आज मुनगंटीवार नाराज आहेत, आज भुजबळ नाराज आहेत, आज सगळेच नाराज आहेत. त्यांना फोनच आला नाही त्यांच्या नेत्यांचा. प्रामाणिकपणे सांगा, ते त्यांच्या नेत्यांना चांगलं म्हणत आहेत का? आणि एका बाजूला या लोकांची चर्चा करतोय, दुसऱ्या बाजूला गावगाड्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, कामगार, जो कोणी माणूस असेल, तरुण पोर असतील, पोरी असतील, जे कोणी तरुण असतील, या सगळ्यांच्या न्याय हक्काधिकारासाठी लढणारे आणि झटणारे कुठल्या निवडणुकीमध्ये नसतात. कुणी त्यांना निवडणूक लढवा म्हणत नाही आणि ते प्रामाणिकपणे लढतात, लढतात आणि लढून मरतात. त्यांना कुणी विचारायला तयार नाही. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, राजकारणाचं गणित झालंय. ज्यांच्याकडे पैसा आहे आणि ज्यांच्याकडे राजकीय वारसा आहे त्यालाच किंमत मिळते. काकाला खासदारकी पाहिजे, पुतण्याला आमदारकी पाहिजे, मुलगा सुद्धा मंत्री झाला पाहिजे. अशाच घरामध्ये राजकारण पाणी भरतंय आणि लक्ष्मी जे तुम्ही म्हणताय पैसा, त्यांच्याच फक्त घरात त्या ठिकाणी दाबून दाबून भरला जातोय. इतरांनी आणि सर्वसामान्यांनी काय करायचं याचा विचार करतो की नाही? मित्रांनो, जय जिजाऊ, नमस्कार सर्वांचं. मी संतोष शिंदे आपलं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, काहीतरी चांगलं बोललं पाहिजे आणि बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे, म्हणून शिंदे बोलतोय. विनंती एवढीच, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, मिरच्या झोमतील, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. आज बरेच असे नेते आहेत, मराठ्यांसाठी मी झटतोय, मला आमदार करा, मंत्री करा. मी ओबीसी साठी झटतोय, मला आमदार करा, मंत्री करा. मी आदिवासींसाठी झटतोय, मी त्या प्रवर्गातून येतोय, माझ्याकडे बघा. मी आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे, मला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. मी दलितांचा कैवारी, माझं भलं झालं पाहिजे. पण मी भारताचा नागरिक आहे, आम्ही भारतीय आहोत, आम्ही सगळ्यांनी एकत्र राहिलो पाहिजे. म्हणून मला लढा उभा करायचा आहे, म्हणून मला निवडून द्या किंवा मला मंत्री करा किंवा मला काय अजून संत्री करा, असं कुणीही म्हणायला तयार नाही. जातीच्या धर्माच्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या काढून सगळ्यांना स्वतःची घरं भरायची. हो, हे तितकंच खरं आहे. तुमची विचारधारा जर कोरडी असेल, उपाशी असेल, काही देत नाही. तुमचा खांब गाळण्याची शक्ती किंवा परिश्रम करण्याची तुमची जी निष्ठा आहे ती जर राजकीय ध्येयाकडे जात असेल तरच तुमचं भरं आहे. सत्तेशिवाय किंवा राजकारणाशिवाय काहीच खरं नाही, हे तितकंच खरं आहे. काल मला एक जण म्हणाला, विचार वगैरे काही कामाचे नाहीत, विचार पोट भरत नाहीत. आम्हाला सत्ता पाहिजे, कुठल्याही पक्षाची सत्ता असू द्या, आम्हाला त्याच्यासोबत जायचंय, कारण आम्हाला कामं मिळतात, आम्हाला प्रतिष्ठा मिळते. म्हणजे आम्ही आमचं इमान विकून आमचा स्वाभिमान आणि आमची आयडिओलॉजी आम्ही लाचारासारखी कुणाच्या तरी पायदळी तुडवणार आहोत आणि आम्हाला फक्त स्वार्थ साधायचा आहे म्हणून आम्ही इकडे तिकडे उड्या मारायला तयार आहोत. याच्यामुळेच घात झालाय. काही नेत्यांना का मंत्रीपद पाहिजे, तर मी ओबीसीचा नेता आहे. काही नेत्यांना मंत्रीपद पाहिजे, मी एवढ्या वर्षाचा पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. काही लोकांना मंत्रीपद पाहिजे, मी मराठा समाजाकडून येतो. काही नेत्यांना पाहिजे की मी जर पक्षाचा इतका प्रामाणिक माणूस असेल, भले त्यांनी इकडे इकडे उड्या मारू द्या, भले त्याचे 10 पक्ष झालेले असू द्या, आता मी फार प्रामाणिकासारखं वागतो म्हणून मला मंत्रीपद दिलं पाहिजे. अरे तुम्हाला सगळंच दिलं पाहिजे. काही तर मंत्री असे शेवटच्या क्षणाला त्यांची नावं जाहीर झाली, पण त्यांनी किंवा त्यांच्या चेल्या चपाट्यांनी कशा पद्धतीनं उच्छाद एखाद्या गावगाड्यात, तालुक्यात, खेडेगावात मांडलाय. माणसं मारणाऱ्याला सुद्धा शुभेच्छा द्यायची वेळ आली, त्यांना मंत्रिपद मिळाले, बुके घेऊन जायची वेळ आली आणि ते उद्या महाराष्ट्र भर फिरतील. गावगाड्यात जशी दहशत निर्माण केली तशी आता महाराष्ट्रात करतील. मग लोक काय त्यांच्याच पाठीशी राहणार का? म्हणून ह्यांना मंत्रिपद द्यायचे का? गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून काढली, अशी राजकीय परिस्थिती सध्या झाली. आम्हाला ओळखायला ना आम्ही समजून घ्यायला तयार नाही. का द्यायचं मंत्रिपद हा जर प्रश्न त्यांना विचारला तर म्हणे मी चळवळ उभी केली. हो मान्य, पण तुम्ही किती लोकांसाठी आजपर्यंत रस्त्यावर आले? फक्त एक दोन उदाहरणं सांगा म्हणले, कुणीही सांगत नाही. पण मंत्रिपदाची शपथ घेताना मी संविधानाला प्रमाण मानून आणि मी धर्मनिरपेक्ष वागून सगळ्या जाती धर्माचा आदर करूनच मी राज्यकारभार करेल अशी मंत्रिपदाची शपथ घेतात. शपथ घेतल्यानंतर, सही केल्यानंतर क्षणात बदलून जातात आणि त्यांना करायचंच ते करतात. हा आत्ताचा समाज आणि आमचा मंत्री आमदार किंवा आम्ही झालोय, आम्ही याच्याकडे आम्ही विचार करणार आहोत की नाही? ज्या दिवशी लोक या सगळ्याच्या विरोधात उठाव करतील त्या दिवशी तुम्हालाच मंत्रीपद काय, या देशावर अधिराज्य गाजवतील. फक्त ती लोक चळवळ महाराष्ट्राच्या भूमीतून जन्माला आली पाहिजे आणि लोकांची तळमळ ही त्यांच्या विचारातून बटन दाबण्यापर्यंत आली पाहिजे. अन्यथा आधुनिक मनुस्मृती अर्थात EVM नावाचं भूत तुमच्या मानगुटीवर बसवलेलंच आहे आणि ही उद्ध्वस्त होत असलेली लोकशाही तुम्हाला डोळ्यांना पाहण्यासाठी तुमच्यासाठी हे सगळं घडत आहे असं सांगायला हरकत नाही.
बाकी काही असो, सगळी लोक स्वार्थासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. तुम्ही आम्ही फक्त त्यांच्यासाठी त्यांना मिळालं पाहिजे म्हणून मोर्चे काढतोय, आमच्या नेत्याला मंत्रिपद मिळालं पाहिजे म्हणून भांडणारे आणि आमच्या नेत्याला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून निषेध करणारे हे सगळे खोटारडे आहेत. कारण गुन्हेगारांनी गुन्हा केला तरी त्याच्या रक्षणासाठी किंवा त्याच्यावर केस दाखल झाल्या म्हणून भांडणारी पाळीव माणसं, ज्याचा जीव गेलाय त्याच्या संरक्षणासाठी झटणारी माणसं बोटावर मोजण्या एवढी झालेली आहेत. हा आजचा महाराष्ट्र आहे. मग ह्यांना कशी मंत्रिपद द्यायची हे जनतेने अगोदर ठरवावं, निवडून कसं द्यायचं, मग नेत्यांनी ठरवावं मंत्री कसं करायचं. धन्यवाद. जर कुणाला मिरच्या झोंबल्या असतील तर झोंबू द्या, आणि जर जाळ निघाला असेल तर धूर सुद्धा निघू शकतो, कारण मिरच्या तेवढ्या तिखट सुद्धा आहेत.